समस्त जन कल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. गीता सुगीता कर्तव्या पिबन्नै शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विति श्रुता. आज आपण 18वा अध्याय जो राहिला होता त्यांचं सारांश आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. दिदीमाने ज्याप्रमाणे समजावण्याचा प्रयत्न केला आणि मला जसं समजलं तसं लिहून काढण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर मी सुरुवात करतो 31वा श्लोकवरून. ज्या माणसाची बुद्धी धर्म व अधर्म, कार्य व अकार्य याबद्दल चुकीचा निर्णय घेते ती बुद्धी राजसिक आहे. जी बुद्धी अंधकाराने आवृत झाल्याने अधर्मालाच धर्म समजते आणि सर्व गोष्टी विपरीतीने समजते ती तामसिक बुद्धी. अविचल धृतीने योगाद्वारे मन, प्राण व इंद्रियांचे कार्य संयमित करता येतात ती सात्विक धृती असते.
कर्मफळाची इच्छा करणारा पुरुष व अत्याधिक आसक्तीने ज्या धृतीद्वारे धर्म, अर्थ, काम आचरतो ती धृती राजसिक असते. ज्या धृतीमुळे दुर्बुद्धी, पुरुषस्वप्न, भय, शोक, विषाद व गर्व याचा त्याग करीत नाहीत ती तामसिक धृती. ज्यामध्ये स्वभावतः मनुष्य आनंद पावतो व निश्चितपणे दुःखाची अखेर गाठतो असे सुखाचे तीन प्रकार आहेत. जे प्रारंभी विषासारखे असते पण परिणामी अमृतासारखे असते, असे परमात्मविषयक बुद्धीचा प्रसाद म्हणून प्राप्त झालेल्या सुखाला सात्विक सुख असे म्हटले आहे. इंद्रियाचा विषयवस्तूशी संपर्क झाल्यामुळे उत्पन्न झालेले सुख सुरुवातीला अमृतासारखे पण परिणामी विषासारखे असते, त्याला राजसिक सुख असे म्हटले आहे. निद्रा, आळस व असावधानता यामधून उत्पन्न झालेले असते ते तामसिक सुख असे म्हटले आहे. पृथ्वीवरील किंवा स्वर्गातील किंवा देवामध्येही असा कोणी प्राणीमात्र नाही प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या तीन गुणापासून मुक्त आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या सर्वांची कर्तव्ये त्याच्या स्वभावजात गुणानुसार वाटून दिली गेली आहेत. मनाचा संयम, इंद्रिय दमन, तप, शुद्धता, क्षमाशीलता आणि रुजुता, ज्ञान आणि विज्ञान, अस्तिक भाव ही स्वभावातच ब्राह्मणाची कर्मे आहेत. शौर्य, तेजस्विता, धैर्य, सावधानता, त्याचप्रमाणे युद्धातून पळ न काढणे, औदार्य आणि ईश्वरभाव ही क्षत्रियाची स्वभावजन्य कर्तव्य आहेत. कृषी, पशुपालन व व्यापार ही वैश्याची स्वभावजात कर्मे आहेत आणि सेवा करणे शूद्राचे स्वभावजात कर्म आहे. आपल्या स्वाभाविक कर्माला वाहून घेणारा प्रत्येक मनुष्य पूर्णता प्राप्त करून घेतो. ज्याच्यापासून सर्व प्राणीमात्राची प्रवृत्ती म्हणजे उत्पत्ती होते, ज्याने हे सर्व व्याप्त केले आहे त्याचे पूजन करून मनुष्य सिद्धी प्राप्त करतो. स्वतःचं कर्तव्य श्रेष्ठ आहे. कसेही असो, कर्म केल्याने वैराग मिळते. आपलं कर्तव्य नीट करावे. सगळ्या कर्मामध्ये काही ना काही दोष असतो. जसे काम तसे मनोवृत्ती होते. मनाच्या विरुद्ध वागणे, इच्छेविरुद्ध वागावे, अशाने ते शांत राहते. स्मृती ठेवून काम करणे म्हणजे मी ब्रह्म आहे. कोणाही बद्दल राग नाही. शुद्ध बुद्धीने आपण वागलं पाहिजे. त्यासाठी स्वतःवर नियंत्रण ठेवायला पाहिजे. नेहमी मनाची एकाग्रता राखावी. देवाच्या भक्तीमध्ये खरा आनंद आहे. कल कामाकडे असणे, वैराग आपल्याला स्वतंत्र बनवते. अहंकार, बल, दर्पण, काम, राग हे सगळं सोडून आपल्यामध्ये दास्त भाव आणून काम करणे, अशा माणसाला सगळीकडे त्याला प्रेम भेटते. सगळ्यामध्ये समान भक्ती आणि ज्ञान याचा संगम असतो. माझे स्वरूप तो जाणतो, नंतर तो माझ्यात प्रवेश करतो. ते वाचून असे वागायचे तो प्रयत्न करतो. अशा प्रकारे त्याला मृत्यूची भीती वाटत नाही. शेवटी ब्रह्मतत्व त्याला भेटतं. जिथे सर्व प्रकारचे ज्ञान आहे ती स्थिती त्याला भेटते. कर्म ही पूजा. तुझे सर्व कर्म माझ्यासाठी अर्पण कर. विचाराची सहाय्याने तू त्याच्यामध्ये राहा.
माझ्यावर विश्वास ठेवला तर सगळ्यात कठीण परिस्थितीवर तू मात करणार. हे सगळं केल्यावर मृत्यूनंतर सुद्धा तू सुखी होशील. क्षत्रियाचा स्वभाव लढण्याचा आहे. हे सोडून तू काही वेगळं केलं तर तुझं ते सर्व खोटं ठरणार. कार्याला प्रत्येकजण बांधील आहे. तू नाही म्हटलं तरी तुला करावे लागणार. तुला जरी दया आली तरी तुला कठोर कठोर व्हायचे आहे. देव सगळ्याच्या हृदयात राहतात. ज्याच्या खाली जाणार तिथे तो सुखरूप आहे. आता तुला पूर्ण शांती आहे आणि तू त्याला अर्पण कर. तुला सांगितलेलं ज्ञान जपून ठेवलेलं आहे. आता तू तुझा निर्णय घ्यायचा तो घे, पण विचार करून घे. अतिशय सूक्ष्म जे आहे ते मी तुला सांगतो, कारण तुझं चांगलं होण्यासाठी सांगतो आहे. तू मला नमस्कार करत जा. मी प्रतिज्ञा करतो तुझे कल्याण होणार आहे. सगळं सोडून तू मला शरण ये. सगळ्या पापातून मी तुला मोक्ष देईन. ज्ञान कोणालाही देऊ नको. जो माझी निवड करतो त्याला ज्ञान देऊ नका. सेवा करत नाही अशा जे कोण माझा प्रचार करतात तेच माझे खरे भक्त आहेत. त्यानेच माझी खरी भक्ती केली असे समजतो. माझा प्रचार करणारा भक्त हा खरा भक्त आहे आणि तो मला प्रिय आहे. जे कोण माझे भक्त आहेत मी समजणार त्यांनी माझ्यासाठी मोठे यज्ञ केला असा मी समजतो. म्हणून कोणाबद्दल वाईट बोलत नाही. जो माणूस मोक्षाला तो माणूस मोक्षाला पोहोचतो. तू माझे मन लावून ऐकलं ना, तुझा अहंकार गेला ना, तो एक लोकांचा प्रतिनिधी आहे. अर्जुन म्हणतो, माझे डोळे उघडले.
तुझ्यामुळे आता मी स्थिर आहे. शेवटी संजय सांगतो, कृष्ण आणि अर्जुन हे दोघे महान आहेत. त्यांचे हे संभाषण अद्भुत आहे. व्यास मुनीने दिलेल्या कृपेने मी पूर्ण युद्ध पाहू शकलो, म्हणून मी व्यास मुनीचा आभारी आहे. हे राजन, भगवान केशव यांच्यामधील या अद्भुत व पवित्र संवादाचे पुन्हा पुन्हा स्मरण करून मी हर्षित होत आहे. श्रीहरीचे अद्भुत रूपाचे पुन्हा स्मरण करून माझ्या मनाला अतिशय विस्मय वाटतो. जिथे श्रीकृष्ण आहे तिकडे विजय आहे आणि जिथे अर्जुन आहे तिथे संपत्ती आहे. हरिओम. आज 18व्या अध्यायाचा सारांश मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम श्री कृष्णार्पणमस्तु.